हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज इथं शंकरपाळी करायची चालू आहे. तर अगोदर एकदा मी केलेली थोडी, पण आता दिवाळी फराळात म्हटलं लक्ष्मीपूजनसाठी अनारसचं पण ते पीठ ठेवलेलं होतं, ते पण करायचं होतं. आणि शंकरपाळीला असा काय वेळ लागत नाही, पटकन होते. त्यामुळं शेवटचाच हा फराळाचा दिवस होता. आता व्हिडिओ झालेला, पण परत मला काय तो एडिट करून अपलोड करणं झालेलं नव्हतं. आता शंकरपाळ्या करायच्या बऱ्याच सगळ्या सोप्या पद्धती आहेत, पण ह्या पद्धतीने सुद्धा छान होते. खरं तर ह्यावेळी मला ही गव्हाच्या पिठाचीच करायची होती, तर म्हटलं आता नेक्स्ट टाईम ट्राय करूया मैद्याऐवजी. आता तूप वगैरे आपण टाकतो, पण मैद्याऐवजी गव्हाचं पीठ टाकलं तर ते अजून चांगली होऊ शकते. तर इथं मी एक वाटी एवढी साखर घेतलेली आहे. पिठी साखर घेतली तर ना थोडीशी जास्त घ्यायला लागते, नाही तर मग कमी गोड होतं. आणि एक वाटी एवढंच पाणी घेतलेलं आहे, साखरेपेक्षा थोडंसं नॉर्मल पाणी कमीच. आणि एक वाटी एवढं इथं तूप आहे. तर साखर आणि पाणी फक्त मेल्ट करून विरघळवून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे परत. हे कोमट म्हणजे एक जास्त गरम ठेवायचं नाही. आता ह्याला सतत ढवळत हलवून घेतलं तर साखर पूर्ण मेल्ट होते लगेच. साखर मेल्ट करण्यासाठीच आपल्याला हे गरम करायचं आहे. पिठी साखर असेल तर मग नुसतं गरम कोमट पाण्यात तरी टाकली तरी ते पटकन मिक्स होऊन जाते, पण अख्खी साखर असेल तर थोडा वेळ जातो. थोडंसं थंड करून घ्यायचं आणि जे तूप घेतलेलं आहे एक वाटी, तर तेवढं सगळं तूप यामध्ये टाकलं. तर आता गव्हाच्या पिठाची नानकटाई पण करायची होती, पण ते आम्ही बाहेर म्हणजे घरी मळून घेऊन जातो घरनं आणि नंतर तिथं भट्टीतून भाजून आणतो. पण तूप संपलेलं होतं, तर ती डालड्यात बनवायला नकोच म्हटलं. त्यापेक्षा ज्यावेळी तूप साटल त्यावेळी त्याला कसं थोडंसं जास्त अर्धा किलोच्या वरती तरी तूप पाहिजे. आणि आता दिवाळी फराळामध्ये हे बऱ्यापैकी म्हणजे तूप संपलेलंच होतं. शेवटचं मी शंकरपाळ्यामध्ये आता घेतलेलं तेवढीच एक वाटी शिल्लक होती. तरी तर मी एक वाट त्याच वाटीनं चार वाट्या मैदा बरोबर लागतो, तर चार वाट्या मैदा पुरेसा होतो, जास्तीचा टाकावं लागत नाही किंवा कमी पडत नाही, व्यवस्थित होतं. ह्यात एक वाटी साखर, एक वाटी तूप, एक वाटी पाणी आणि चार वाट्या मैदा. तर मैदा चाळून घेतलं तोपर्यंत आता हे जरा कोमट झालेलं आहे. तर ह्यामध्ये मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं जरासं, चवीपुरतं मीठ. शंकरपाळीला थोडंसं मीठ असल्यावर गोडाचा जरी पदार्थ असला तरी ते मिठाने अजून चव वाढते त्याची. वेलची पावडर वगैरे तुम्हाला टाकायची असेल तरी पण टाकू शकता. मी ठरवलेलं गव्हाच्या पिठाचीच करायची, पण नंतर करताना तो मैदाच घेतला, नंतर त्यावेळी ते लक्षात आलेलंच नव्हतं. नाही आधी म्हटलेलं शंकरपाळी आपण गव्हाच्या पिठाची ट्राय करून बघूया, कधी केली नाही पण कशी होते ते तरी. तर ते सगळं प ह्याच्यात आता ओत टाकून घेतलं आणि हे पीठ मळून घ्यायचं. तर ह्याला जास्त प्लेन मौसूत असं पीठ मळायचंच नाही. ह्याच्यात जेवढं एवढं आपलं मिश्रण आहे ह्यात जसा गोळा तयार होतोय तसाच मळायचा आणि तसाच ठेवून द्यायचा. आणि एक दहा पंधरा मिनटं जरी रेस्ट करण्यासाठी ठेवलं तरी बास होतं. लगेच तुम्ही शंकरपाळ्या लाटून मग तळू शकता.
पातेल्याला लागलेलं तुपाचं होतं ते पण पुसून घेतलं वाटी ते. आणि घट्टच असं बऱ्यापैकी घट्टच होतं हे. आणि तसंच मग ते लाटून घ्यायचं. थोडंसं लाटताना दाबून लाटावं लागतं. पूर्ण असा सॉफ्ट किंवा मऊपणा म्हणजे इतकं मऊ नव्हतं हे पीठ, तेवढ्या ह्याच्यात झालेलं. तर नंतर ते आता म्हणलं खाली बसूनच करूया, अनारस करायला थोडासा वेळ जातोय. तर ह्याचा गोळा तसा आहे तसाच घेतला, त्याला जास्त मऊ वगैरे असं नाही, फक्त एकत्र करून पीठ घ्यायचं आणि थोडंसं दाबून लाटावं लागतंय. आणि पातळ जरी शंकरपाळी केली ना तरी पण ही क्रिस्पी राहते. आणि जास्त जाड नव्हत्याच मी केल्या तरीसुद्धा भरपूर लेअर ह्याला पडल्या होत्या. आणि ह्यानं सुरीनंच मग आपल्याला हव्या त्या शेपमध्ये आपण हे कट करून घेऊ शकतो. शंकरपाळ्या केल्यानंतर मग जे राहिलेलं पीठ होतं अनारसाचं तर त्याच्या पण त्याचे पण अनारस मग करून घेतले. शंकरपाळे थोडे मीडियम गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचे. सुरुवातीला टेम्परेचर जरा व्यवस्थित हायच ठेवायचं. सुरुवातीला जर कमी असेल तर पण तेलात विरघळतात बऱ्यापैकी, पण अशा पद्धतीच्या शंकरपाळ्या शक्यतो तेलामध्ये विरघळत नाहीतच ह्या. सुरुवातीला गॅस मोठा करायचा आणि लगेच परत ह्या टाकल्यानंतर मग तो मिळ बारीक करायचा आहे किंवा मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे. आणि जेवढं स्लो गॅसवरती तळचाल तेवढ्या आतपर्यंत तळल्या जातात आणि लेअरसुद्धा याला छान पडतात. तर हा गोळा नंतर दुसरा असा मी एकदम काय लाटून ठेवल्या नव्हत्या, करत करतच लाटत होते आणि ह्या गोळ्याला क्रॅक येत होते तरी तसाच तो लाटायचा. तर अशा पद्धतीने एवढी पातळ शंकरपाळी होती करताना, पण ती तळल्यानंतर अगदी डबल टिबल फुलून आणि त्याला लेअरसुद्धा असे भरपूर लेअर पडत होते. ही शंकरपाळी तुम्ही तुपामध्ये सुद्धा तळून घेऊ शकता. तर अशा कलर हे काढल्यानंतर अजून कलर ह्याचा थोडासा डार्क म्हणजे कुकिंग प्रोसेस चालूच राहते, त्यामुळं त्या अशा कलरवरती काढून घेतल्या आणि ह्या पद्धतीने मी सगळ्या शंकरपाळ्या तळून घेतल्या. तर ह्या मस्त अशा शंकरपाळ्या तयार झालेल्या होत्या. तर बऱ्यापैकी बघा अशा लेअर पडलेल्या होत्या ह्याला आणि हाताने असं चुरा केला तरी ते लगेच बिस्किटासारखी एकदम छान अशी शंकरपाळी तयार झाली होती.